महाराष्ट्राचा अभिमान, शिवरायांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज टीव्ही. महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची बातमी असून छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, प्रतापगड, पन्हाळगडासह 11 किल्ले आहेत, तर तामिळनाडूमधील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील 42 वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी अजिंठा लेणी, वेरूळची लेणी, छत्रपती शिवाजी महाराज terminus, Mumbai Victorian and art deco ensemble आणि एलिफंटा केवेज या 5 स्थळांचा या आधी समावेश होता. त्यामध्ये आता मराठी लष्कर भूप्रदेशमधील शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश आहे. रायगड, प्रतापगड, राजगड, पन्हाळगडासह राज्यातील 11 किल्ले आणि तामिळनाडूमधील एक अशा एकूण 12 किल्ल्यांचा समावेश आहे. या किल्ल्यांचा समावेश व्हावा म्हणून गेल्या वर्षी भारत सरकारने युनेस्कोकडे मागणी केली होती. जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेले हे सर्व किल्ले 17व्या शतकात बांधले गेलेले आहेत. हे किल्ले मराठा सैन्याच्या असामान्य लष्करी व्यवस्थेचा आणि अभेद तटबंदीचा भक्कम पुरावा आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.